गोविंदा रे गोपाला.
मुरलीधरा यशोदानंदा.
यशोदेच्या तान्या बाला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे गोविंदा. दहीहंडीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. छोट्या मुलांचा गोविंदाची हंडी बघा इथं बांधली जाते आणि अशाच आमच्या गावातील गोविंदा कसा साजरा केला जातो तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, आमच्या गावातील जो काही दहीहंडीचा उत्सव आहे ना, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला आता गावात जाऊया. इकडं बाल गोपाल मित्र मंडळाची दहीहंडी आहे. दहीहंडी मस्त बांधण्याचा कार्यक्रम चालू आहे, बरोबर ना सचिन? चला बांधा मग. गोविंदा तर आमचा निघलेला आहे. सगळी मित्रमंडळी बघा चालून मस्तपैकी सगळी घराघरात जातून फिरतून, मग पाणी गरम असो वा थंड, तो पाणी आमच्या अंगावर उरवतात आणि मी गोविंदा रे गोपाला, घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला असा बोलतो. नंतर काही जो खेळ आहे आणि काय जो पव बोला, दही बोला किंवा लाडू बिडू बोला, असं काय ते देत असतात. तर बघा आपला गोविंदा निघलेला आहे. सगळी बालगोपाल मित्र मंडळाची पोरा पोरी सगळी मिक्स हो. ही बघा.
अरे बोरनी पाडो गोविंदा.
येवाचा गोविंदा.
अरे गोविंदा रे अरे घरात नव्हता
गोपाला. पाणी घागर उतानी रे गोपाला.
अरे गोविंदा रे
गोपाला. कृष्णाचे गोविंदा आला रे. मिलिंदाचे गोविंदा आला रे.
अन्नाचे गोविंदा
आला रे.
अरे बालदीने आणलंय
पाणी घागर उतानी रे गोपाला रे गोपाला.
गोविंदा रे अरे घरात नव्हता
गोपाला. पाणी घागर उतानी रे गोपाला.
अरे गोविंदा रे अरे माया संजय गोविंदा.
गोपाला. आला रे. चल तिकडे. चल तिकडे. आयो बरी आहेस ना? चला गोविंदाला.
अरे घरात नाही पाणी घागर उतारी रे गोपाला.
अरे गोविंदा रे गोपाला.
मग गाडी चालू आहे. याई, आता कळशीनं हाणलाय पाणी घागर उतारी रे गोपाला. खाली खाली खाली.
अरे गोविंदा रे अरे कळशीनं हाणलाय पाणी घागर.
गोपाला. अरे बाजून हाणलाय पाणी घागर उतानी रे गोपाला. अरे कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. अरे ये वाट गोविंदा आला रे. अरे बंधू संजय गोविंदा आला रे. याच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला. अरे घराला कसली घागर उतानी रे गोपाला. अरे ये वाट गोविंदा. अरे गुराच्या गोविंदा. अरे घरात नव्हता पाणी घागर उतानी रे.
अरे बाई व गोविंदा.
घरचे बाई व गोविंदा.
अरे बाईन गोविंदा. अरे बाईन गोविंदा.
हे कृष्णासाठी गोकुळात साखर वाटी. कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. गोविंदा.
अरे गोविंदा रे गोपाला. अरे गोविंदा रे गोपाला.
गोविंदा रे. अरे बाई व गोविंदा. अरे यांच्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाला. अरे बोल बजरंग. किती जनता घे? चालू आहे का नाही? अण्णा घड्याल, घड्याल, घड्याल. आणि सरांची उडी येत आहे आता. ए, थांब, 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 ए. हा, थांब, थांब. ए.
नको, नको.
कुंजवनात भेटायला ती येते.
कंबर हलवी माझ्या कानाला, माझ्या कानाला, माझ्या कानाला, कानाला कुणी न बोलवी. माझ्या कानाला, कानाला कुणी न बोलवी. माझ्या कानाला, कानाला कुणी न बोलवी. झाली भेटाया दूर, राधा गवळ्याची सुंदर. झाली भेटाया दूर, राधा गवळ्याची सुंदर, राधा गवळ्याची सुंदर. राधा गवळ्याची सुंदर भाळली काळ्या कृष्णावर. राधा गवळ्याची सुंदर.
तुझं पालन करता.
चौदा विद्येचा तुझं पालन करता. चौदा विद्येचा तुझं पालन करता.
करता करविता तुझं विघ्नहर्ता.
करता करविता तुझं विघ्नहर्ता. करता करविता तुझं विघ्नहर्ता.
सुधाकराच्या गायनी, सुधाकराच्या गायनी, सत्वरण धावून या, बापा गणेशा गजानना,
बाबा मंडपी धावून या. बाबा गणेशा गजानना, बाबा मंडपी धावून या. बाबा गणेशा गजानना, बाबा मंडपी धावून या. बाबा गणेशा गजानना, बाबा मंडपी धावून या.
ठीक आहे.
झाला, जमला जमला. वरती बघ, वरती बघ.
माय बापाची लेक लाडकी रे, माय बापाची लेक लाडकी रे.
माय बापाची लेक लाडकी रे, माय बापाची लेक लाडकी रे.
घेतली पाठीवरी धतरी, घेतली पाठीवरी.
घेतली पाठीवरी धतरी, घेतली पाठीवरी.
घेतली पाठीवरी धतरी, घेतली पाठीवरी.
धतरी घेतली पाठीवरी, धतरी घेतली पाठीवरी.
गोपी कणगी एवढी, ए उभीच गोपी कणगी एवढी. ए वाढेल तेव्हा होईल केवढी सैमन माझी गोपिका वेडी. ए वाढेल तेव्हा
झाला, जमला जमला. वरती बघ, वरती बघ.
देई रे रामा, सांगून देई रे रामा, सांगून देई रे रामा, सांगून देई रे रामा, सांगून देतो गुरुच्या मुला रे, सांगून देतो गुरुच्या मुला रे, सांगून देतो गुरुच्या मुला रे. रसा रे एक मासा, हांडीभर रसा रे एक मासा, हांडीभर रसा रे एक मासा, हांडीभर रसा. दात घसाया घराचा वासा, गोपिका वेडी. अरे दात घसाया घराचा वासा, गोपिका वेडी. वासा सैमन माझी गोपिका वेडी. घराचा वासा गोपिका वेडी. 12 भाकऱ्या हांडीवर, 12 भाकऱ्या हांडीवर रसा.
12 भाकऱ्या,
अरे 12 भाकऱ्या थालीभर तुकड्या, 12 भाकऱ्या थालीभर तुकड्या,
12 भाकऱ्या
12 भाकऱ्या थालीभर तुकड्या, भाकऱ्या थालीभर तुकड्या. वैनाय गोपीची न्यारी र सैमन, सैमन माझी गोपिका वेडी, वैनाय गोपीची. मलाच बोलायला.
YouTuber Sameer Patil.
असती, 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 असती. ए, या, या, आपल्या, असती, असती, असती.